जय श्रीकृष्ण. कोकणातले फेमस असे उकडीचे मोदक बनवायचे आहे आज आपल्याला. गणपती बाप्पा येतोय तर त्याला जे मोदक आवडतात ते नक्की खाऊ घालायचे. म्हटलं चला मग बनवूया. त्यासाठी आपण सगळ्यात पहिले सारण बनवत आहोत जे मोदकामध्ये भरायचं आहे. तर मग मी काय केले, कढई घेतली, त्याच्यामध्ये मग एक चमचा तूप टाकलं, एक चमचा खसखस टाकली आणि इथे एक नारळ होतं, ओलं नारळ, ओलं ओलं नारळ असं छान त्याचे खो खिसून घेतलं ते ओलं नारळ. आणि काय होतं ते चव खूप येते, सारण खूप मस्त लागतं. कोकणामध्ये ओलं नारळ जास्त वापरतात कारण तिकडे नारळाचं प्रमाण जास्त असतं. मग अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला गोड वाळण्यासाठी काय वापरायचं आहे, गूळ वापरायचा आहे. गुळाने पण त्याची चव खूप छान येते. आता हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर आता एक गूळ घेतला मी, अर्धा किलो गूळ होता हा, तर ते एवढा नाही वापरायचा आपल्याला, तो होता माझ्याकडे. मग तो बारीक करून घ्यायचा. अशा पद्धतीने मी चाकूच्या सहाय्याने बारीक करून घेतला, कारण चाकूच्या सहाय्याने पटकन बारीक होतो. मग त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे असं जाड गाठ राहत नाही. किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता, पण मला चाकूने नेहमी सोपं जातं म्हणून मी नेहमी चाकूच यूज करते गूळ बारीक करायला. आणि तो मोजून घेतला एक वाटीने, एक वाटी गूळ घेतला, कारण आपलं ओ ओलं नारळ जे होतं ते दोन वाट्या खिस होतं त्याचा. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि विलायची पावडर टाकायची असलं तुम्ही याच्यामध्ये विलायची पावडर वापरा. मी काय केलेलं आहे, मी जायफळ वापरलेलं आहे, कारण जायफळाचं ना त्याचा स्मेल खूप मस्त येतो, म्हणून जायफळ थोडंसं त्याच्यामध्ये आता अशा छोट्या किसणीच्या साहाय्याने खिसून टाकायचं, सगळीकडे स्प्रेड होऊन, आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं सारण असं छान मोदकाचं सारण तयार होतं. आता आपल्याला उकड काढायची आहे. कोणी याला उकड म्हणतं, कोणी खिशी म्हणतं. आता मी इथे एका कढईमध्ये दोन वाट्या पाणी टाकत आहे, मोजून टाकायचं म्हणजे आपली खिशी बिघडत नाही. जर तुम्हाला पाणी नसेल वापरायचं तुम्ही दुधाने दूधसुद्धा वापरू शकता, दुधाने पण खूप छान तयार होतात. जेव्हा तेव्हा जर आपण अचूक प्रमाण वापरलं तर आपली खिशी बिघडत नाही. अशा पद्धतीने मी दोन वाट्या पाणी, दोन वाट्या पीठ वापरलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर पाच मिनिटांनी काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ताटात काढून घेतल्यानंतर असं थोडंसं गरम गरम असलं तेव्हा थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता सॉफ्ट डो तयार होतो. आणि ओल्या कपडा, ओला घ्यायचा कपडा आणि त्याने झाकून ठेवायचा. आता जे आपण सारण बनवलं होतं त्याचं मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे, कारण आपले भरायला एकदम सोपे जातात. मग ते असे गोळे बनवून घेतल्यानंतर आपण जे सॉफ्ट डो बनवला होता त्याचा असा छोटी लाटी घ्यायची आणि अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने त्याची पुरी बनवायची, एक छोटी गोल पुरी बनवायची. मस्त हातानेच मस्त गोल पुरी बनते, बघू शकता तुम्ही, छान तयार झाली अशी हाताने. आणि आपण जे सारण घेतलं होतं ते त्याच्यामध्ये ठेवायचं आणि हाताच्या साहाय्याने अशा त्याला कळ्या बनवून घ्यायच्या. कोकणातले खूप फेमस मोदक आहेत, चवीला पण खूप अप्रतिम लागतात. गणपती बाप्पाचे खूप फेवरेट आहे. असे मोदक नक्की बनवा तुम्ही गणपती बाप्पासाठी. अशा पद्धतीने हाताने मी त्या सगळ्या कळ्या बनवून घेतल्या आणि असे गोल गोल राऊंड करून त्याला वरती शेप द्यायचा. बघू शकता तुम्ही, छान असा मोदक तयार झाला हाताने सुद्धा.
आणि जर तुम्हाला हाताने मोदक बनवायचा नसेल तर पटकन आपल्या घरात मोदकाचा साचा असतो तो साचा घ्यायचा आणि आपण जे तांदळाच्या पिठाची खिशी घेतली होती त्याची लाटी घ्यायची आणि अशा पद्धतीने त्याच्यामध्ये टाकून द्यायची. पटकन तयार होतो, जास्त कष्टही नाही लागत. आपण जे सारण घेतलं होतं ते ठेवायचं आणि वरतून परत आपले का तांदळाच्या पिठाची थोडीशी खिशी लावायची. बघू शकता तुम्ही आता हा पण मोदक किती सुंदर दिसतो, तो झटपट तयार होतो, दिसायलाही एकदम सुंदर दिसतो आणि एक सारखे तयार होतात छान असे. मी काही मोदक साच्याने बनवले आणि काही मोदक हाताने बनवून घेतले. अशा पद्धतीने सगळे मोदक मी बनवून घेतले. आता काय करायचं, एक हळदीचं पान अवश्य घ्या, कारण हळदीच्या पानाने त्याची टेस्ट छान येते. एका कढईमध्ये मी पाणी टाकलं अगोदर आणि आपलं एक स्टीम चाळणी घेतली आणि त्याच्यावर हळदीच्या पानाने हळदीचे दु पानाचे दोन तुकडे ठेवून ते त्याच्यावर ठेवले कापून. हळदीच्या पानाने टेस्ट खमंग टेस्ट येते त्याला, छान हळदीचा स्मेल लागतो. जर नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि आपल्या त्या कढईमध्ये आपण जे पाणी टाकलं होतं त्याच्यावर स्टीम करायला ठेवून द्यायचं. वरतून केसरच्या काळ्या ठेवायच्या. पाच दहा मिनिटांनी आपले उकड मोदक असे छान तयार होतात. बघू शकता तुम्ही किती छान मोदक तयार झाले. आणि एक केळीचं पान घेतलं. गणपती बाप्पाला केळीच्या पानावर ठेवलेले मोदक खूप आवडतात म्हणून मी केळीच्या पान बोलवलं आणि केळीच्या पानावर सर्व मोदक ठेवून दिले. अशा पद्धतीने सगळे मोदक तयार झाले. आता एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. कोकणामध्ये काय करतात, मोदक देतात, मस्त फोडतात आणि त्याच्यावर वरतून तूप घेतात. खायला खूप छान लागतं, सुटलं की तोंडाला पाणी. मग चला बनवा पटकन लगे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.